श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तदशोध्याय श्री गणेशाय नम मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी सुत मठ स्थापिती समर्थांचा षड्विकार जिंकले संसार त्यागिले रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने स्वात्मसुखी तल्लीन वृत्ती तेणे हरली संस्मृती कवणाची नाही भीती सदा चित्ती आनंद स्वामी नामाचे भजन या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सूत नेणती संसाराते सोडो न बैसले गोसावी होऊ न हे पाहुनी कित्येक जण हसताती तयारते परी त्यांच्या विषाद चित्ती न मानिती अंगी बाणिली पूर्ण विरक्ती विषयासक्ती नसेची स्वामी सुताची जननी काकुबाई नामे करोनी तिने हे वृत्त दुःख केले अनिवार्य सापडले मायावश जे झाले त्यांची प्रपंचा वेगळे गोड काही न लागेची पुत्र वासल्य करोनी पाही शोक करीत काकूबाई मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या गोसावी निजसुता पाहुनी वक्षस्थळ घेती बडवोनी अंग टाकी पाहून दुःखित झाले अंत करण तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने तुझ्या उदरी जन्मास आलो सद्गुरुपाई विनटलो जन्म मरणाते चुकलो मुक्त झालो सहजची धन्य धन्य तू गे जननी मजलागी प्रसवोनी मान्य झालीस त्रिभुवनी काय धन्यता वर्णावी अशा प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगोनीच्या या गोष्टी तियेसी गोड न लागती म्हणे याची भ्रष्टमती खचित असे जाहली यासी पिशाच बाधा झाली किंवा करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी त्या समयी प्रख्यात यशवंतराव भोसेकर जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती तयांची घेऊनी भेटी विचारावी काही युक्ती ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउठी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासोनी सर्व हि होव करीती विनंती कर जोडोन म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा ऐको देव मामलेदार हसोनी देती उत्तर त्यासी पिशाच्छ लागले थोर माझेनी दूर नोहेची ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतःकरणी करणी मग ती स्वामी सुताची जननी अक्कल अक्कलकोटी येतसे म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावी पाऊले येणे उपाय आपुले कार्य सत्य होईल असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त उपदेशे जाहले मठ होता तेथे जागा नवती प्रशस्त मग दिली कांदेवाडीत जागा एका कांदेवाने निस्सीम जे स्वामी भक्त आनंदे भजनी नाचत कुटीलजन त्या ते हसत ढोंगे अवघे म्हणती हे निंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानती श्री चरणान्विण आसक्ती अन्य विषयावरी नसे जन निंदा ती अनेक प्रकारे दूषण परी शांत चित्ते त्यान प्रती उपदेशिती स्वामी सुत जे अहंकारे बुडाले सत्य पथाचरण चुकले नित्य कार्या विसरले मोहे पडले भवजाली ऐसे जे का मूढ जन ते भक्ता देती दूषण परी अंतःकरण दुःखित नोहे तयांचे तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देती स्वामी सुता परी त्यांच्या चित्ता दुःख खेद नसेची प्रथम मुंबई शहरात शके सतराशे त्र्याण्णवात फाल्गुण कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केली से कोणे एका समयासी नगरकर नाना रेखी सहज आले मुंबईसी त्यांनी ऐकिले वर्तमान या नगरात सांप्रत स्वामी स्वामी भक्त गोसावी होऊनी राहत महाज्ञानी एक एकवार पहावे तयांसी इच्छा झाली नानांसी मग कोणी एके समयासी मठा माझी पातले पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे वंदिती, स्तवन करीती तयांचे सुत तयासी लावी स्वामी भक्तीसी धन्य झाले नाना रेखी रंगले भजनी समर्थांच्या ऐसे कित्येक सज्जन स्वामी सुते शिष्य करोन वाढविले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तीचे पुढे रेखी भुवानी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली समर्थी त्यांची आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून नगारा वाजविता रेखी हसू आले समर्थांसी पाहोनिया स्वभक्तासी परमानंद जाहला अक्कलकोटी स्वामी सुत श्री सन्निध भजन करित, कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडोनी लोकापवादाचे मनी भय तो भक्ती काय, प्रेमानंद चित्ती न होय, भजनी मन लागेना त्रिविधजन नाना रीती स्तुती करीताती खेदानंद मानिता चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत प्रथम स्वामी प्रगट होत, विजय सीह नामे भकत, गोट्या खेड़त सवे। ऐसे स्वामी सुताचे मत परिदिसे आधार रहित सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती भज उभारिला मना माझी धरुनी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची स्वामी सुत ही त्या प्रती मनातील खूण सांगती ऐकोनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे राणीची आज्ञे वाचोनी दर्शन नोहे कोणा लागोनी ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्न मनी स्वामी सुत स्वामी दर्शन घेतल्या विण तो न सेवी उदकांना ऐसे दिवस झाले ती निराहार राहिला मग वाड्यासमोर जावो न आरंभिले प्रेमळ भजन जे करुणारसे रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने हा समर्थांचा निस्सीम भक्त समर्थ दर्शनाची दृढ म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या साधू ते मंदिरी निया आणावे। ऐसी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता प्रार्थोनिया स्वामी सुता मंदिरा माझी आणीले पाहोनिया समर्थांसी उल्हास झाला सुताचे मनी धावोनिया वेगेसी मिठी चरणी घातली सद्गतीत अंतकरणी करणी चरणक्षलिले ननाश्रूंनी देहभान गेले विसरोनी स्वामी पदी सुखावला बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसांनी मग तयांच्या आनंदासी पारावार नसेची निज ते पाहोनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरोनी उठविले अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवे करी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहो दूषित होय त्यांचे मन द्वेष पूर्ण करीतात काही उपाय करो न फिरवो न समर्थांचे मन स्वामी सुतावरचे प्रेम कमी करू पाहताती स्वामी सूत रात्रंदिन समर्थांपुढे करीती भजन पायी खडावा घालो न प्रेमरंगे नाचती एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सूत भजन करीत पायी खडावा घालो न ऐशी वेळ साधोनी समर्था सांगितले दुरजनी स्वामी सुताची हे करणी योग्य नसे सर्वथा बैसला असता आपण पायी खडावा घालो हा नाच तो काय म्हणून आपुला अपमान करावया परकी आणि निजसूत समान लेखिती जे सत्य जे सर्वांशी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्या काढोनी मग नाचावे भजनी ऐशी आज्ञा सुता लागोनी केली समर्थे त्यावेळी तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढोन स्वामी सुताचा अपमान केला ऐशा प्रकारे पाहोनिया ऐशी परी खिन्न झाले सूत अंतरी काळजात बोचली सुरी अपमान दुखे दुखावला मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमान उतरले सुताचे वदन, निस्तेज जाहले सत्वर, त्यात होते जे वैरी ते आनंदले अंतरी म्हणती मोडली खोड बरी अभिमान उतरला असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडोनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग मुंबईचा अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचत असे त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमार दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षण तोची रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकोनी विनविले समर्थांते म्हणे कृपा करोनिया सुता ते आणावे या ठाया कृपा दृष्टी पाहोनिया आरोग्यतया करावे मग समर्थे त्या अवसरी मुंबईच से पाठविले सेवे करी म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य आणावे तया सांगती आला नाही अक्कलकोटी अपमान दुःख त्याचे पोटी असे परतोनी आले समर्थांते वृत्त कथिले आणखी दुसरे पाठविले त्यांची गती तीच झाली मग सांगती समर्थ त्यांची घालोनी पेटीत घेवोनी यावे त्वरित कोणीतरी जावोनी तथापि स्वामी सूत पाही अक्कलकोटी आले नाही दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरून ठेवली ती उडवू की याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता परी तो ना आला कोटा जीवित परवा न केला आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती हल त्या समयी मुंबईत तयांचे जे शिष्य होते त्यांची झाले दुःख अमित शोकसागरी बुडाले अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणे बैसले स्नान करोनी परी गंध न लावती भोजनाते न उठती धरणीवर अंग टाकती कोणासंगी न बोलती रुदन करीती क्षणो इतुक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी चैन न पडे पुसती समर्था क्षणोक्षणी मग सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज निज पुत्र मरण वार्ता ऐकून करीती अकांता तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही, बोलल्या काय समर्थांते सूत आपला भक्त असो न अकाली पावला का मरण मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढुनी बळेची मग नेला पुत्र शोक करो न दुःख करी रात्रंदिन समर्थतीयेचे समाधान परोपरी करीता नरजन्मा येऊन सत्य भक्ती केली एकनिष्ठ केले जन्माचे सार्थक परमपदा पावले उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती ज्याची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेनेची धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवोदधी दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली स्वामी स्वामीसुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवे करी समर्थांते। ती कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढील अध्यायात श्रोथे हो नी सावध चित्त अवधान द्यावे कथेसी जय जय श्री भक्तपालका जय जयाजी परम मंगला विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र इति श्रीस्वामीचरित्रसारामृत नानाप्राकृतकथासम्मतभाविकपरिसोतसप्तदशोऽध्यायगोडहा श्री चरणार्पणमस्तु शुभं भवतु